दाखव. सिगरेट, उलट सिगरेट कोणी पिलता? आणि आलो आम्ही घरावर आणि सजवलाय वगैरे. चला आतमध्ये.
आशू, तुझ्यासाठी नवीन क्वीन टोपी. ठीक आहे, खतरनाक दिसत. आशूची नवीन
आणि आमच्या इथं ना आता मामांची पोरं आली आणि दोघं पण ट्विन्स आहेत आणि मॅचिंग मॅचिंग कपडे घालून आले. आणि आत्ताच आगमन झालेलं आहे आणि माझं स्टोरेज फुल झालेलं आहे. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
नमः विष्णवे नमः, विश्वस्वे नमः, ओम विष्णवे नमः.
आणि इकडे आल्या आल्या गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मी चालत होतो. मम्मी सगळं पुढे गेल्या आणि मी बोलवलं मला. आणि आम्ही दादल्याला पोहोचलो आणि इकडे आल्या आल्या आणि इकडे मामीची तयारी चालू आहे. मामी आणि आम्ही माझ्या चिमटा घेतलाय. बा अशा आल्या नाही बा, असं केलं. कशा आल्या?
मी करूच नको ना. ही ब्लॉगर टायमावर आले, हिला आता दोन भाकरी जेवायला देतो मी.
ब्लॉगिंग बाय मामा. तू मामा मस्त दिसताव.
शिकणार आहे ना मामा, ते सांगाच आहे ते काही पण.
लगेच मामा मी भाऊ खाल्ला त्याला, लगेच भाऊ खाल्ला. ताई.
आता मी सारी अशी गेली, जाऊ नको.
नाही दिसल्या तुमची सारी. ताई गया ताई.
ताई येतील आता, निघालेत.
निघाल्यात आता निघाल्यात. तुम्ही कधी आल्यात?
सकाळी.
आपण जोडीलाच आहोत.
म्हणजे तुम्ही आळशी सुनबाई आमची आत्ता आलेली आहे, आळशी सुनबाई.
आहेत ना, मी हे तळलं आणि इथं घेतला मी समोसा खावाला. आणि इकडं मावशी ते सगळे हात बाहेर बसले. आणि आता आहे ना आम्ही निघलो घरावर जावाला. तर चलो.
खाली बघ, पडशील हर्ष. हर्ष चला टुकूर टुकूर करत. आणि तिकडून आपलं आमचं बुरश मामा येतात बिना आंघोलीचं.
ना केले वाटत ना केले.
असं आहे का मामा? सॉरी, मी बोललो मामा मी आंघोळ नाही केली ब्लॉग मध्ये.
झुकेगा नहीं साला.
घाबरला मामा. मामाने आंघोळ नाही केली बाबू. चला हा बा यो बा. हे दूध खालाय. आता माम कला, माम गेला. यो आहे. आणि आलो आम्ही घरावर आणि सजवलाय वगैरे. चला आतमध्ये. आणि इकडं ना ताई पण आला तुलाच घेऊन. ताई भावकत आहे यो पोऱ्या.
कसला असतो?
आणि इकडं आणि इकडे आहे ना पूजा पण चालू झाली.
आमच्या मावशीला धानमध्ये न्यायची बरोबर.
मी पावडर लावली तरी.
पावडर लावची के गरज आहे तुला? हा, तू की
पावडर नाही लावली म्हणून येत नाही ते ब्लॉग मध्ये वा. आणि इकडे अजून आता दरवाजे लावतात. सगळे बाबा, मावशी, ताई, भाऊ सगळं मॅचिंग मॅचिंग करणार.
त्याला मम्मी झोपल म्हणतो का, लवकर उठून गेला.
जळल्या. इकडे आलो, अजून चालू आहे पूजा.
निघलो मामी.
आम्ही आहे ना आता इकडे बसलो या पायरीवर. कंटाळा आला, काहीच नाही.
काम नाही आम्हाला.
इकडे आहे ना आम्ही बसलो.
मध्ये बोल तुला काय गवार नाही माहिती आणि कारण की चैत्राली भाजी आणायला जात नाही आणि चैत्राली भाजी खात नाही.
भाजी पण नाही समजत. मी खाऊ आणलाय बाबू तिकडे त्या घरी.
तू आलास का कटकट करायला?
जा माझा फोन आण जा. बेबी फोन बघते ना, पण तुला घरी जायला लागेल बाबू तिकडे. ए चाची आहे तिकडे.
इकडे आहे ना मावशीने घेतलंय प्रसाद बनवायला आणि तिकडं भाजीची टोपा घासताना जुनी
चैत्राली आता दाखव प्रसाद. तुम्ही ते बघू शकता आता
प्रसाद चालू आहे आमची, दाखवली मी.
आजचा ब्लॉग तुला जाम मोडव, तू टेन्शन घेऊ नको.
खपाचा नाही.
शेफ आलेत आमच्याकडे इथून खिडूकपाडावरून, सौ मावशी आणि कुमार भाऊ.
कुमार बाबू.
आम्ही भाज्या कापणार आहे. मी गाजर घेतलाय कापायला आणि इकडं बाबा आलं, तिकडं पण बाबा आणि इकडं अजून प्रसाद चालू आहे.
तिथे प्रसाद बनवतात.
हा तेच सांगितलं, मग अशी सांगितलं मी प्रसाद बनवतात.
चैतन्यला आता गाजर कापायची ट्रेनिंग द्यायची आहे.
हा अजून
तिला आता आम्ही खंडीला नेणार आहे.
बघा कसे कापते आणि कसे खाते.
तिला आता आम्ही खंडीला नेणार आहे 2 दिवस.
ना ना
तिला
चल ना ग, का घाबरते तुला? असं वाटतं आम्ही काम करायला सांगू तुला.
मी लग्नाला येईन.
कोणता लग्न नाही आता, कोणताच लग्न नाही. सगळ्यांची लग्न झाली आहेत आमच्याकडे.
आणि आम्ही आहे ना सगळेजण निघलो आता. घेतलाय.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. तर माझ्या आत्ताच आंघोली वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो मी. आणि निघलो मामा सांगते. तर चैत्राली बट्ट 10 वाजता गेले, मम्मीचं सकाळीच गेले. तर मी पण चाललो आता, तर तिकडे गेलो आपण भेटू. चला.
त्या पहिले ठरव. तू फक्त मगाशी मगाशी कुठं समजतं तुला?
क्या वापरलेले दे इकडं.
आणि आत्ताच आगमन झालेलं आहे आणि माझं स्टोरेज फुल झालेलं आहे. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. मोबाईल द्या, बारके मामांचा फोन आहे हा.
राहू दे ना बारके आम्हाला सध्या, बारके आम्हाला काही गरज आहे फोनची, आपट लगेच.
मामा हे गॅस ऑन करा. नाही. आणि आता मी यांचा मोबाईल घेतला ब्लॉग करायला आणि आम्ही बाहेर.
चांगला दोन्ही एकत्र घेऊन जा.
ओ ओ हिसाला मी पण तुमचे गपचूप बारके बोराचा सोडून आणला का? काय काय गेलं रे? नाही हो, चांगला आहे तो. कॅन्डी आहेत, कॅन्डी.
नाही तर
बोले.
आता आणलेला मी 2 लिटर.
संपला. 5 लिटर आण. एक वेगळा आण. वेगळा आण, एक एक दोन थांब, पैसे दे. ओ ओ म्हणा पण.
आमचा विभाग वेगळा आहे.
ओ.
मग आम्ही भांडायला आले नाही लवकर.
मी नाही खाला सर. मी नाही खाला सर. मला तुम्हाला आमच्या पोरांचा खाऊ घाला. ते खाऊ घेऊन जायला पाहिजे. मी नाही आणलेले. नाही तो खायला आम्हाला द्यायला लागेल तुला.
आणि इकडं आमचा आहे ना प्रसाद बनवून झालेला आहे. यो बाबा,
नाव तिथं नको जाऊ.
घाटा मारणार, घाटा मारणार आहे ना वरला.
इकडे बघा प्रसाद
प्रसाद प्रसाद
हमारे का बावर्ची ने बनाया है.
बावर्ची, ए बावर्ची. ती बघ कशी हात करतो तिकू. आता कोण बनवले समजलंच, कोण बनवले. इकडे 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 बघ.
चांगला नाही झाला का मग तुझ्यावर लोटते ना आता.
कोण कोण?
ए मावशी, मावशी प्रसाद कोणी बनवले? यांनीच खेळ चांगला ना झाला म्हणजे याच्यावर लोटून घ्या.
मिनी.
नाही, हे दोन दोन ही दोन मी बाहेर नसेल ना.
Do do.
कारण का मी गाठलत ना, गाठलत नाही ना.
हे ना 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 भारतच नाव टाकला आता बावर्ची ना, आता होईल.
मिनी बनवले, डायरेक्शन यांचा होता.
डायरेक्शन यांचा होता ना, हा मग बरोबर आहे.
मी डायरेक्शन द्यायला होतं का?
ही होती सगळ्या पुढे, ही होती सगळ्या पुढे, ही होती.
जे जे आला जे मी मारू की मी <laughs> पॅन फाईट घालतो घे.
आमचे का पण आहे.
छोटा पॅन आहे, मोठा पॅन आहे, इकडे बघ. <laughs>
दे बाबाला फोन दे माझा.
आशू तुझ्यासाठी नवीन क्वीन टोपी, ठीक आहे.
हा ही त्यांची मिरची.
खतरनाक दिसत.
बाबाच्या फोन आहे बघ माझा.
आशूची नवीन टोपी बघा ना, ताले वाजवा ना, नवीन टोपी घेतली आम्ही. झाली आता. हे बारक्या मला बोलत होती तर. आणि आम्ही इथे आहे ना नवीन बावर्ची मागवले, कांडीची नवीन बावर्ची मागवले. फक्त घाटा मारायलाच काम करता बावर्ची, दुसरं काही करणार नाही. आणि इकडे इकडे डाल बनवायला घेतली डाल.
आणि आमच्या इथं ना आता मामांची पोरं आली आणि दोघं पण ट्विन्स आहेत आणि मॅचिंग मॅचिंग कपडे घालून आले.
ऐक ऐक ऐक.
आणि या जुडवांच्या माताश्री दाखवा. या माताश्री आहेत ज्यांनी दोन दोन.
आम्ही इकडं आलो, या घराने इकडं आलो आणि सगळी बघा ही कायसाठी सगळी इकडे आल्या ना ही. ही बा ही सगळी कायसाठी इकडे आली? काय वेपर पार्टी आहे, वेपर पार्टी आहे. मी ना तुझ्यावर बालू गोर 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 बोलाचा बाबा बाबा काहीतरी कर बरं.
बाबा
इकडे यो आस्ते आस्ते घर लगे नावे करून घ्याव
आणि मी पण आम्ही इकडं सगळे शिफ्ट झालोय तिकडून.
लगे इकडे शिकू आपण. नाही त्या विज्ञान.
भाऊच आहेस तू माझा, गोड आहेस ना एकदम. भाऊच आहेस तू माझा, गोड आहेस ना एकदम, गोंडस बाल आहे. प्रेम आहे ते रे, माझं प्रेम आहे. अरे ते माझं प्रेम आहे तुझ्यावर. डोलो झोमता मोठा आतमध्ये.
नका जाऊ बाबा, ताईच होतो ते बरी होतो.
चले.
दुकानावर दुकानावर दमडीला.
बघ पटकन, नाही तर बेडी वाजले. ए खोल चेंबर खोल, पहिले चेंबर खोल. टाकू गे. इकडे इकडे लाथ मारायला बघतोय बघ कशी.
तिला हे काही लाजतो कशी.
शेंडे चिमटा घातले बघ.
हे ते असं चिमटा इथं.
तुला आता मी फेकते नेऊन तिकडं पापाच्या नेऊन तिकडं तिकडे. चल चल.
येऊ ना, येऊ ना, येऊ ना, येऊ नको.
या मी ठेवतो इकडं.
नेली. आणि तिकडात ना मामा बसला पूजेवर आणि आम्ही चाललो आता ते घरून. चला.
विष्णवे नमः. असा मंत्र बोलत राहा आणि एक एक तुळशीचं पान वरती वाहत राहायचे. घ्या, सुरू करायचे. ओम विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विश्वस्वे नमः, ओम विष्णवे नमः, ओम षटकराय नमः, ओम भूत.
आम्ही आहे ना सगळ्यांना शेंडी देऊन <laughs> सरबत प्यायला सगळ्यांना शेंडी देऊन भारतीय का कामासाठी कामासाठी सामान यायला आले बोलतो बाहेर, बोलतो सामान यायला बोलतो बाहेर आले बोलतो.
मी नाही आणला. सामान आणखी नाही आले.
अंशू कसला सामान न्यायला आलीस तू?
गाडी घेऊन पहिले आणखी निघला जाईल माग आम्ही तिघा निघलो.
चुकी तुझी आहे, तू बाहेर का निघला?
ना ना, अरे टेम्पोच्या बाजूला जागा होती, टेम्पोच्या बाजूला जागा होती.
तुझी चुकी अंशू, तू बाहेर का निघला?
आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली. तयारी म्हणजे काहीच नाही, केसा बांधली आणि लिपस्टिक लावली. आणि इकडं मावशी बसल्या आणि इकडे मम्मी बसल्या.
लिपस्टिक वगैरे लावून झालेले आहे. लिपस्टिक वगैरे लावून झालेली आता.
तर चला. आणि आता आहे ना मामींची ओटी भरताना सगळ्या जणी.
माझे ना मामीचे.
या मावशी आहेत त्या सगळ्यांना माहिती आहेत. आणि आता यांची नंबर चालू आहेत, भरून घ्या ओट्या. आणि इकडं आहे ना
पाच पोरं बसले, सहावा कोण बसले त्या बघा पहिले.
सगळे बारके बारके पोरं जेवायला बसले.
अरे तिकडे सहावा बघ.
मामा ओ आम्ही आहे ना इकडं आलो. इथं आम्ही इकडून तिकडून फेऱ्या मारतच आहो. आणि चिलबिल किलबिल इकडं बसलेले आहे. काय बोलता?
बाबा बाबा बाबा. अ कसा धरतोस दाखव. सिगरेट, उलट सिगरेट कोणी फिरता?
बाहेर आले ना ते एकच घर जर अख्खा दिवस बघितला ना की त्यांच्या डोक्यात शिरतो तो.
अरे कधी आलात तुम्ही? इकडं आहे ना आम्ही बसलो जेवायला, सगळे जेवतात आणि आम्ही आहे ना यांचा मोबाईल नेवायला आलतो, तर घेतला मोबाईल. आता चलो ना, सगळी पाहुणे गेली, फक्त आम्ही आणि मोदरची मावशीच आहात. तर इकडं मामीच आत्ता बसली जेवायला आणि मी आता फायनली 2 तासांनी बसलो. तर आम्ही आहे ना धरल्याशी घरी आलो, त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
डी सबस्क्राईब लवकर लवकर 50K करायचे आहेत आपल्याला.
टाटा Tata, bye bye, good night.
Support. Good night.